बाप्पूचं नाव घेते, मला नाही करमत.
वा.
देवीच्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, स्वप्नील पाटलांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसते उठून, काळ्या साडीवर हलव्याचे दागिने दिसते उठून, सर्वजण विचारतात अजितराव भेटले कुठून.
वा.
पंचपक्वानाचं ताट काय काय खाऊन लग्नच झालं नाही तर नाव कोणाचं घेऊ?
संक्रांतीला वाटतात हळदी कुंकवाचे वाण, अभिजितरावांचं नाव घेते सर्वांचा ठेवून मान.
चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, केदाररावांचे नाव घेते मकर संक्रांती दिवशी.
उखाणा घ्यायचा का?
हा.
बर.
विनोदी घ्या, comedy.
comedy घेऊ ना?
हा. काय सासूबाई वाट बघताय काय?
सासूबाई नाही. घेऊ का उखाणा मग? असे का? आम्ही टीव्हीवर दिसणार ना?
हा.
मी बी दिसन ना?
दिसणार 100%. घ्या ना उखाणा तर घ्या.
उखाणा घेऊ का?
हा.
कॉमेडीच घेते.
कॉमेडीच घ्या, एक नंबर.
कॉमेडीच घेऊ का?
हा, comedy.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत.
कुणाची वाट बघताय काय माहिती, काय कळणार.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
सरबत पुढं.
बाप्पूचं नाव घेते, मला नाही करमत.
वा.
नाद करता काय? लाईक, शेअर, सबस्क्राईब तिन्ही बी एकदाच, फक्त नादभारी चॅनलला.
देवात देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, श्रीराजरावांचं नाव घेते, मी आहे त्यांची अर्धांगिनी.
संसारात राहून करायचा आहे मला परमार्थ, अमोलरावांचं नाव घेते, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
शेलगाव माझे सासर, माहेर आहे पंढरपूरला, वंदन करते विठुरायाला, सप्तपदीने आले मी कमलादेवीच्या छायेला. लक्ष देऊन ऐका, नावं घेते कोणाकोणाची, आहे माया माझ्यावर घरातील सर्वांची. सागराला म्हणतात रत्नाकर, वडील माझे प्रभाकर, अंगणात लावली जाई जुई, शैलजा आहे माझी आई. प्रसिद्ध आहे कोल्हापूरची भेळ आणि लवंगी मिरची, प्रमोद आणि कैलास पाटलांची मी आहे भाची. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सुरेश आणि सुशीला यांची मी सून. प्रत्येक स्त्रीला ओढ माहेरचीच कशी, बंधू समान धीर माझे विक्रम आणि शशी. परसात फुलली शेवंती, जाऊ माझी वैशाली आणि रेवती. अथर्व आणि प्रसन्न म्हणतात मला आई, महेश आणि आतिश यांची मी ताई. समारंभात घालतात हार तुरे, नावांचा गोंधळ आता पुरे. नदीला म्हणतात सरिता, माझे नाव प्रणिता. कर्तव्याच्या गुंधणात भावनांचे माणिक मोती, रवींद्र पाटलांच्या साथीने सांभाळते नाती गोती.
एक मिनिट, थोडा सुचवू दे, मी विसरले.
हे दाबायचंय का?
नाही, चालूच आहे ते.
चालूच आहे.
वर्गात शिकवते रोज विज्ञानाचा तास, वर्गात शिकवते रोज विज्ञानाचा तास, सचिन रावांचं नाव घेते संक्रांतीला खास.
वा, छान.
महादेवांच्या साक्षीने महादेवांच्या साक्षीने बांधला आमची रेशीम गाठ. संक्रांतीच्या दिवशी अभिजित रावांचं नाव घेते, ते माझे आदिनाथ आणि मी त्यांची अर्धभार्या.
मैत्रीत आणि नात्यात नसावा स्वार्थ, मनोहररावांचं नाव घेते, माझ्या जीवनाला आहे खरा अर्थ.
लावत होते कुंकू त्यात पडला मोती, अमोलरावांचे नाव घेते, भाग्य सांगा किती.
मोत्याची माळ सोन्याचा साज, रवींद्र रावांचे नाव घेते, मकर संक्रांती आहे आज.
आई कमला भवानीच्या पुढे हळदी कुंकाच्या राशी, सचिन पाटलांचं नाव घेते या संक्रांतीच्या दिवशी.
सोन्यासारख्या घरात आले, राखीन सर्वांचा मान, गणेश रावांबरोबर संसार करीन छान.
चांदीच्या ताटात खरी साखरेचे खडे, भीमरावांचं नाव घेते कमलादेवीच्या पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, प्रमोदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
चांदीची जोडवे पतीची खून, सौरभरावांचं नाव घेते, रेगुडे यांची सून.
इकडून छान येते ना का इकडे घ्यायचं?
छान येते.
हा. नवीन वर्षाचा पहिला सण हा असतो संक्रांतीचा सण मोठा. किरणरावांचं नाव घेते, माझ्या आनंदाला नाही तोटा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. साता समुद्राच्या पलीकडे जिजाबाईंनी वाहिले चुडे, किरणरावांचं नाव घेते, देवी कमला भवानीच्या पुढे.
उखाणा घ्या.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, श्रीकांत पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
टाळ वाजे मृदुंग वाजे घाना घाना, जनार्दन पाटलांचं नाव घेते आता तरी श्रीराम मनाना.
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, गणेशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापान दिला हुंडा, भावानी घेतली भांडी, मामाने केला आहेर, मनोज पाटलांसाठी मी सोडले माहेर.
दत्तप्रिय गाय शंकरप्रिय नंदी, मनोज रावांचं नाव घेण्यास अशीच यावी संधी.
महादेवाच्या पिंडीला बेलवाते वाकून, सर्वांचा मान राखून राजूरावांचं नाव.
गुलाबाचं फुल जिथं पाहावं तिथं ताजं, शेखररावांचं नाव घेतं सौभाग्य माझं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, अमोलरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बरं ठीक आहे. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, संकेतरावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
ओके, धन्यवाद.
धन्य ती जिजाऊ माता, तिने घडवले छत्रपती, नानासाहेब माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, ओंकाररावांचं नाव घेते, संसार करेल भक्कम.
कमळावर बसली लक्ष्मी, मोरावर सरस्वती, उमेशरावांचे नाव घेते, मी त्यांची भाग्यवती.
साता समुद्राकडे जिजाऊनी व्हायले चुडे, विजयरावांचे नाव घेते कमला भवानी पुढे.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची अर्धांगिनी, रामरावांचं नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, प्रवीण रावांचं नाव घेते, बिनवडे परिवाराची सून.
कमला भवानी कमला माते वंदन करते तुला, सतीश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
हरी हरी चूड़िया सुहागन की निशानी, अमोल कुमार के हाथ में दे दी ये जिंदगानी.
वा.
सहज गेले फुलाला, पदर अडकला वेलीला, युवराजरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, दीपकरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वा.
देवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
संसार करता करता करायचा मला परमार्थ, सोमनाथ मेहतरचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
हळदी कुंकूसाठी बेत केला पूर्णाचा, युवराजराव आयुष्यात आले. <laughs> चुकलं थोडे, सॉरी.
हातात धरा.
हळदी कुंकूसाठी बेत केला पूर्णाचा, युवराजराव आयुष्यात आले, आयुष्य झालं संपूर्णच.
वा, त्यांच्याकडे.
पैठणीच्या साडीवर शोभून दिसते मोराची रक्षी, प्रशांतरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
महाराष्ट्रीयन शृंगार संक्रांतीच्या क्षणाला, यशवंतरावांचं नाव घेते म्हणेल त्या क्षणाला.
वा.
दख्खनचा राजा ज्योतिबा, कोल्हापूरची अंबाबाई, संतोषरावांच्या आणि माझ्या नात्याला कमलाईचा कमला आशीर्वाद देते कमलाई.
वा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हा, सोमनाथरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी आज.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नानासाहेबरावांचं नाव घेते संक्रांतीत वाकून.
चंदनाच्या देवाऱ्यात सोन्याचे देव, देवांनी दिली मला हिऱ्यांची ठेव, हिऱ्याहूनही थोर माझे पतिदेव, अच्युतरावांचं नाव घेते करताना हळदी कुंकवाची देव घेव.
खनखन खोदली रोमन माती, उतरल्या भीती चितरले खांब, दशरथाच्या घरी जलमले राम, राम गेले बंदरावर रुपये आणले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या उघडले दार, दारासमोर भिंत, भिंतीजवळ कपाट, कपाटाजवळ हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखा आमचं रूप, रूपासारखा आमचा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या नाना परी. आणि या मावशी म्हणतात नाव घे ग पोरी. आता नाव काय फुकाटचं, ते तर हळदी कुकाचं, हळदी कुकाच्या भरल्या गोण्या, बसायला दिला पाट, पाटाला फिरक्या दाट, सचिनराव बसले पूजेला, मी समया लावते 360. धन्यवाद.
वा, छान.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, योगेशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
तिळगुळ घ्यायला सगळ्या जणी झाल्या गोळा, अच्युतरावांचं प्रेम आहे लाख रुपये तोळा.
देवांचे देव महादेव, देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, मी गणेशरावांची अर्धांगिनी.
खडी साखरेची गोडी, फुलाचा सुगंध, अविनाच्या संसारात स्वर्गाचा आनंद.
वा.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून, विजयरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
उखाणा.
श्री गणेशाला वाहता दुर्वा फुलांचा हार, विजयरावांबरोबर करील संसार सागर पार.
वा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, उदयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
सगळे रुसलेलंच राहत आहे तिथे.
सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, प्रशांतचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
महादेवाच्या पेंडीवर पेरूची फोड, सुशांतचं बोलणं साखरेपेक्षा गोड.
दत्ताला आवडते गाय, महादेवाला आवडतो नंदी, गिरीशरावांचं नाव घ्यायला अशीच मिळावी संधी.
वा, छान.
पेरू देते चिरून, डाळिंब देते सोलून, कमलेश पाटलांचं नाव घेते, कुंकू लावते कोरून.
हातात भरला हिरवा चुडा, नेसाय दिला चौघडा, चंद्रकांत मेहतरचा आणि माझा राम सीतेसारखा जोडा.
वा.
नको, उखाणाच येत नाही.
नाही येत का?
श्रीकृष्णाच्या अंगावर पिवळा पितांबर घातला, रवींद्र मित्रासाठी श्री जन्म घेतला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, औदुंबरचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, राम माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
विहिरीची करते खांदणी, दगडांची करते बांधणी, अमोलरावांच्या आयुष्यात उभी मी चांदणी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मुकुंदरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मोत्याची साडी त्याला कोल्हापुरी साज, रामेश्वररावांचं नाव घेते, आज संक्रांत आहे आज.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, गोवर्धनरावाचं नाव घेते, सौभाग्य माझे.
दुसरा.
गुलाबाचे फुल देठात कवळे, शिवाजी काशीदांचे रूप कृष्ण सारखे सावळे.
वा.
कमलादेवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, पृथ्वीराज क्षीरसागरच्या नावाला येत नाही आळस. काळी काय कपिली गाय उतरली कणाला, पृथ्वीराज क्षीरसागरचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
कमला भवानीच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रकाश काशीदांचं नाव घेते, मला नाही आळस.
कमलदेवी कमल माता वंदन करते तुला, मारुती पाटलांचं नाव घ्यायला अखंड सौभाग्य दे मला.
चालेल हा.
झुंझुनझुन्यात बसले मेन्यात, मेन्याला आरशे जेवायला अनारशे, राव तुम्ही कसे सीतेचे राम जसे, कंचोळी अंगातच सिंदूर अंगात, जायफळ वटीत लवंग मुठीत, सोन्याची किल्ली चांदीचं कुलूप हाती दिली किल्ली उघडली कोली, कोलीत होते सात हांडे, हांड्यावर होती परात, परातीत होता अंजिरी भात, अंजिरी भातावर साजूक तूप, तुपासारखी रूप, रूपासारखा जोडा, चिरबंदी वाडा बसायला घोडा, नंदीप तुम्ही आता राग सोडा आणि मला वौसाला धाडा.
हिरवी साडी अंगात, उभा होते गंगात, अक्षयचं रूप माझ्या बांगडीच्या विंगात.
चांदीच्या समयी सोनेरी ज्योती, सुनीलराव माझे पती तर मी त्यांची सौभाग्यवती.
वा.
चांदीच्या करंडावर छाया मोराची, गणेशरावांचं नाव घेते कन्या थोराची.
ताटात हळदी कुंकाच्या राशी, शनीचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
कमला भवानीच्या देवळाला सोन्याचा कळस, गुलाबराव पाटलांचं नाव घ्या, मला नाही येत आळस.
नाद करता काय? लाईक, शेअर, सबस्क्राईब तिन्ही बी एकदाच, फक्त नादभारी चॅनलला.